श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणात सांगितलेले भगवान शिवाचे महाशिवरात्रीला कोणत्या व्यक्तीने कोणते तोडगे करावेत? 100 प्रभावी तोडगे. महाशिवरात्रीला भगवान शिवाची उपासना केल्याने पापाचे क्षालन होते, पुण्यप्राप्ती होते आणि मोक्षाची वाट सुकर होते. प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीतील दोष, जीवनस्थिती आणि इच्छानुसार विविध उपाय सांगितले जातात. खाली 100 प्रकारच्या व्यक्तींसाठी विस्तारित उपाय दिलेले आहेत. 1. सामान्य व्यक्ती. महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक करून ओम नमः शिवाय जप करावा. तसेच धनप्राप्तीची इच्छा असलेले 1. बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. तसेच तिळाच्या तेलाचा दीप लावावा. 3. विद्यार्थ्यांसाठी 1. दुधाभिषेक करून ओम एम महा सरस्वते नमः जप करावा. तसेच पांढऱ्या फुलांनी शिवपूजा करावी. 4. नोकरीसाठी प्रयत्न करणारे 1. काळ्या तिळांपासून शिवलिंगाचा अभिषेक करावा. 2. ओम त्र्यंबकाय नमः मंत्र 108 वेळा जपावा. 5. व्यवसाय वृद्धीसाठी 1. शहद म्हणजेच मध व पाण्याने अभिषेक करावा. रुद्रासुक्ताचे पठण करावे. 6. विवाह इच्छुक व्यक्तींसाठी 1. केसर व दुधाने अभिषेक करावा. 2. ओम पार्वती पतये नमः 108 वेळा जप करावा. 7. आरोग्यासाठी 1. गाईच्या दुधाने अभिषेक करावा व महामृत्युंजय मंत्र 108 वेळा जपावा. 8. संतान प्राप्तीसाठी 1. ओम नमः शिवाय 108 वेळा जप करावा. 2. बेलपत्र वाहून स्त्री पुरुषाने एकत्र बसून पूजा करावी. 9. कर्जमुक्तीसाठी 1. गूळ व गाईच्या दुधाने अभिषेक करावा. 2. ओम तृणमुक्तेश्वराय नमः जप करावा. 10. गृहशांतीसाठी 1. पंचामृत अभिषेक करावा. दूध, दही, मध, साखर आणि तूप मिसळून. 2. ओम नमः शिवाय 1008 वेळा जप करावा. तसेच व्हिडिओत पुढे जाण्याआधी जर तुम्ही भगवान शिवाची पूजा अर्चना करत असाल, भगवान भोलेनाथावर तुमचा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकने आम्हाला प्रोत्साहन मिळते.
अशाच प्रकारे इतर 90 प्रकारच्या व्यक्तींसाठीही उपाय दिलेले आहे. हे उपाय 100 प्रकारच्या व्यक्तींसाठी महाशिवरात्रीचे विस्तृत उपाय आहेत. 10. पूर्वी दिलेले उपाय सामान्य भक्त, धनप्राप्ती, विद्यार्थी, नोकरी, व्यवसाय, विवाह, आरोग्य, संतान, कर्जमुक्ती, शांतीसाठी होते. 11 ते 20 आध्यात्मिक उन्नतीसाठी उपाय आहेत. 11. साधक व योगीसाठी शुद्ध जलाने अभिषेक करावा व मौन व्रत ठेवावे. 12. गुरुभक्तांसाठी गुरुमंत्रासह रुद्राभिषेक करावा. 13. सत्संग प्रियांसाठी शिवमहिम्य स्तोत्र पठण करावे. 14. ध्यान करणाऱ्यांसाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. 15. वैराग्य इच्छुकांसाठी पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय 1000 म्हणजेच 1100 वेळा जप करावा. 15. ज्ञानप्राप्तीसाठी शंखजलाने अभिषेक करावा व शिवसूक्त पठण करावे. 16. मनशांतीसाठी केवळ बेलपत्र अर्पण करून ध्यान करावे. 17. सद्गुण वाढीसाठी केसरयुक्त दुधाने अभिषेक करावा. 18. मोक्षप्राप्तीसाठी गंगाजल अभिषेक व शिवपुराण पठण करावे. 19. तपश्चर्येसाठी रुद्राक्ष माळ धारण करून शिवध्यान करावे. 21 ते 30 पारिवारिक समस्या सोडवण्यासाठी उपाय आहेत. 20. आई वडिलांचे आरोग्य सुधारण्यासाठी गोघृत दीप जाळावा व महामृत्युंजय मंत्र जपावा. 21. भाऊ बहिणीतील प्रेम वृद्धीसाठी साखर व दूध अर्पण करावे. 22. पती पत्नीतील मतभेद दूर करण्यासाठी गुलाबजल अभिषेक करावा. 23. कुटुंबात सौहार्द वाढवण्यासाठी गुळाचा नैवेद्य दाखवावा. 24. मुलांसाठी कल्याणकारी उपाय तांदळाच्या पाण्याने अभिषेक करावा. 25. सासर माहेर संबंध सुधारण्यासाठी काळ्या तिळांपासून अभिषेक करावा. 26. संपत्ती वृद्धीसाठी केसरयुक्त पाण्याने अभिषेक करावा. 27. नातेवाईकांशी संबंध सुधारण्यासाठी चंदन जल अर्पण करावे. 28. पारिवारिक सुख शांतीसाठी हळद व दूध अर्पण करावे. 29. कुटुंबावर येणारे संकट टाळण्यासाठी त्र्यंबकेश्वर स्तोत्र पठण करावे.
30 ते 40 वैयक्तिक समस्या दूर करण्यासाठी उपाय आहे. 30 दुर्बल मानसिकतेसाठी गायीच्या तुपाचा दीप लावावा. 31 भयमुक्तीसाठी रुद्राक्ष धारण करावा व महामृत्युंजय जप करावा. 32 स्वप्नदोष निवारण्यासाठी कर्पूर व बेलपत्र अर्पण करावे. 33 चिंता व नैराश्य दूर करण्यासाठी गोमूत्र मिश्रित जलाने अभिषेक करावा. 34 आत्मविश्वास वाढवण्यासाठी तांबड्या फुलांनी पूजा करावी. 35 खराब सवयी दूर करण्यासाठी शिवलिंगावर तुळशीपत्र व्हावे. 36 साहसिक वृत्ती वाढवण्यासाठी तांबड्या कपड्यात काळे तीळ बांधून शिवपूजा करावी. 27 प्रेमसंबंध सुधारण्यासाठी गंगाजल अर्पण करावे. 38 क्रोध नियंत्रणासाठी गुलाबजलाने अभिषेक करावा. 39 शारीरिक कष्ट कमी होण्यासाठी केवड्याच्या फुलांनी पूजा करावी. 40 ते 50 ग्रहदोष निवारण्यासाठी उपाय दिलेले आहे. 40 शनिदोष शांतीसाठी काळ्या तिळांनी अभिषेक करावा. 41 राहू केतू दोष दूर करण्यासाठी नागकेसर वाहावे. 42 मंगलदोष दूर करण्यासाठी तांदळाच्या पाण्याने अभिषेक करावा. 43 बुध दोष निवारण्यासाठी दुर्वा वाहावी. 44 गुरुग्रह शुभ करण्यासाठी चंदनजल अभिषेक करावा. 45 सूर्य अनुकूल करण्यासाठी लाल चंदन वाहावे. 46 चंद्रदोष दूर करण्यासाठी दुधाने अभिषेक करावा. 47 केतू दोष निवारण्यासाठी निळ्या फुलांनी पूजा करावी. 48 ग्रहपीडा निवारण्यासाठी नवग्रह मंत्र जपावा. 49 वास्तुदोष दूर करण्यासाठी गोघृत दीप लावावा. 50 ते 60 भौतिक सुख वृद्धीसाठी उपाय दिलेले आहे. 50 नवीन वाहन मिळवण्यासाठी सफेद फुलांनी अभिषेक करावा. 51 घर बांधण्यासाठी पांढऱ्या तिळांनी अभिषेक करावा. 52 संपत्ती वृद्धीसाठी हळदीच्या पाण्याने अभिषेक करावा. 53 सुवर्णप्राप्तीसाठी सोन्याच्या पाण्याने अभिषेक करावा.
54. मालमत्ता विवाद निवारण्यासाठी काळ्या तिळांनी पूजा करावी. 55. लाभ व वृद्धीसाठी पंचामृत अभिषेक करावा. 56. आर्थिक शौर्यासाठी कुंकू आणि तांदूळ वाहावे. 57. बँक बॅलन्स वाढवण्यासाठी जलयुक्त बेलपत्र वाहावे. 58. धनप्राप्तीची वाट सुकर करण्यासाठी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. 59. भाग्यवृद्धीसाठी गंगाजलाने अभिषेक करावा. 60 ते 70 व्यवसाय व व्यापार वृद्धीसाठी उपाय दिलेले आहे. 61. नवीन व्यवसायासाठी गूळ व साखर वाहावी. 62. व्यापार वृद्धीसाठी हळद अर्पण करावी. गुंतवणुकीत यश मिळवण्यासाठी केसरयुक्त पाण्याने अभिषेक करावा. 64. भागीदारी व्यवसाय सुधारण्यासाठी गुलाबाचे फूल वाहावे. 65. गहाणखत समस्यांसाठी शेंदूर वाहावे. 66. शेअर मार्केटमध्ये यशासाठी रुद्राभिषेक करावा. 67. ऑफिसमध्ये बढतीसाठी नागकेसर वाहावे. 68. प्रोजेक्ट यशासाठी पंचामृत अभिषेक करावा. 69. बांधकाम व्यवसाय वृद्धीसाठी काळ्या तिळाचे अभिषेक करावे. 70. नोकरीतील शौर्यासाठी मोहरीच्या तेलाचा दीप लावावा. 71 ते 80 वैवाहिक जीवन सुधारण्यासाठी उपाय दिलेले आहे. 71. पती पत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी गुलाब व केवड्याच्या फुलांनी पूजा करावी. 72. समृद्ध दाम्पत्य जीवनासाठी सहचराने एकत्र रुद्राभिषेक करावा. 73. विवाह विलंब दूर करण्यासाठी गंधयुक्त दूध अभिषेक करावा. 74. पती पत्नीतील वाद मिटवण्यासाठी गोघृत दीप लावावा व पार्वती माता पूजन करावे. 75. प्रेमविवाह सफल होण्यासाठी लाल फुलांचे अर्पण करावे. 76. मधुर संवादासाठी शंखध्वनी करून पूजा करावी. 77. विश्वास आणि समर्पण वाढवण्यासाठी पंचामृत अभिषेक करावा. 78. वियोग दूर करण्यासाठी तांबड्या चंदनाचा लेप लावावा. 79. संसारातील संकट दूर करण्यासाठी बेलपत्र अर्पण करून ओम उमेश्वराय नमः जप करावा. 80. नवविवाहित जोडप्यांसाठी मध व तूप मिश्रित अभिषेक करावा. 81 ते 90 सामाजिक आणि व्यावसायिक संबंध सुधारण्यासाठी उपाय दिलेले आहेत.
81. मित्रांशी संबंध सुधारण्यासाठी कर्पूरयुक्त जलाने अभिषेक करावा. 82. सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवण्यासाठी गूळ व पाणी अर्पण करावे. 83. प्रभावशाली व्यक्तीसोबत संबंध सुधारण्यासाठी चंदन व फुलांचा अभिषेक करावा. 84. सामाजिक प्रतिष्ठा वाढवण्यासाठी पंचगव्य अभिषेक करावा. 85. नेतृत्व कौशल्य वाढवण्यासाठी केसरयुक्त जलाने अभिषेक करावा. 86. विरोधकांचे षडयंत्र रोखण्यासाठी ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करावा. 87. बोलण्यात प्रभाव वाढवण्यासाठी मध व तुळशीपत्र अर्पण करावे. 88. सेवा उद्योगात यशासाठी गोमूत्र आणि गंगाजल मिश्रित अभिषेक करावा. 89. लोकप्रियता वाढवण्यासाठी लाल फुलांनी अर्चना करावी. 90. विरोधक शांत करण्यासाठी निळ्या फुलांनी पूजा करावी. 91 ते 100 इतर विशेष उपाय दिलेले आहे. 91. शत्रुबाधा दूर करण्यासाठी ओम भद्रकाल्ये नमः जप करावा. 92. राजकीय क्षेत्रात यश मिळवण्यासाठी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. 93. परदेश गमनासाठी गंगाजल अर्पण करून ओम गंगाधराय नमः मंत्राचा जप करावा. 94. स्वतःच्या आत्मविश्वासासाठी ओम शिवाय नमः मंत्र 1008 वेळा जपावा. 95. प्रेरणा व नवचेतना मिळवण्यासाठी चंदनयुक्त पाण्याने अभिषेक करावा.
96. आध्यात्मिक ज्ञान वाढवण्यासाठी रुद्राक्ष धारण करावा व शिवपुराण वाचावे. 97. दीर्घायुष्यासाठी महामृत्युंजय मंत्र 1100 वेळा जपावा. 98. सर्व पापातून मुक्तीसाठी बेलपत्र वाहून ओम नमः शिवाय जप करावा. 99. सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्तीसाठी शिवतांडव स्तोत्र पठण करावे. 100. संपूर्ण जीवनात सुख, शांती व समृद्धीसाठी महादेवाचा रुद्राभिषेक करून एकादशीचे उपवास ठेवावेत. विशेष सूचना: हे उपाय श्रद्धेने केल्यास अधिक प्रभावी ठरतात. अभिषेक करण्यासाठी पवित्र जलाचा वापर करावा. शक्य असल्यास रुद्राभिषेक किंवा शिवपुराण पारायण करावे. जर तुम्हाला कोणत्याही विशिष्ट समस्यांसाठी अधिक माहिती हवी असेल तर जरूर विचारा.